आज इकडे येण्याचा पहिलाच योग आहे माझा आणि ताईंमुळे. म्हणजे मी तुम्हाला सांगायचा मुद्दा असा की मला 18व्या वर्षी, आज मी 43 वर्षाची आहे, 18व्या वर्षी जेव्हा मतदानाचा अधिकार आला ना, पहिलं मतदान हे ताईला होतं आमचं. कारण आमच्या भागाचं नेतृत्व ताई करतात. म्हणजे माझे वडील बजरंग शेठ घोगरे, नाव ऐकलं असेल काहींनी किंवा माहितही नसेल तर, म्हणजे माझ्या वडिलांपासून आम्ही ताईंचं नेतृत्व पाहिलेलं आहे की एक महिला असून, कारण त्यावेळी सुद्धा इतके पुरुष झोंबले होते पाडायला ताईला, मुंबईवरून आली, काय करणार आहे, अनेक प्रश्न बरं का, काही पण अगदी ती महिला आहे म्हणून काही बोलायचं आणि काही रेटून बोलायचं, पण ताईंनी सिद्ध करून दाखवलं की एक महिला काय करू शकते. आणि आमच्या गावाचं म्हणाल तुम्ही, आता कधीही डेटा चेक करा, येणेरे गावचे सरपंच आहेत माझे मिस्टर, आणि ह्या 1-1.5 वर्षामध्ये 1.5 ते 2 कोटी रुपये ताईने आमच्यासाठी दिलेले आहेत. असं प्रत्येक गावात, प्रत्येक गावात ताईंनी एक एक कार्यकर्ता घडवलाय आणि त्या कार्यकर्त्यांनी आज फक्त साथ दिली ना तर ताई आमदार नक्कीच आहे. यावेळेचे आमदार फक्त ताईच पाहिजे. का पाहिजे? तुम्हाला मी उदाहरण सांगते. आमच्या भागातल्या मुलींचे पुण्यामध्ये ऍडमिशन झाले होते आणि आता GR निघालाय मुलींना शिक्षण फ्री. आपल्या सर्वसाधारण कुटुंबातल्या महिला असतात, हॉस्टेलचा खर्च करायचा आहे, फी भरायची आहे, संस्था अडवत होत्या. ताईला आम्ही तिथून एका सर्व महिलांनी फोन केला, मी स्पीकरवर ठेवला होता, आमच्या मुलींकडनं फी मागायला सुरुवात झाली. या ताईंनी चंद्रकांतदादा पाटलाला तिथं फोन करून त्या सिंहगड इन्स्टिट्यूटला सांगितलं होतं की जर खबरदार जर कुणी माझ्या पोरींकडनं जर कुणी फी मागितली तर आंदोलन केलं जाईल तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन. आणि त्या दिवशी सगळ्या मुलींचं त्यांनी जे फीचं जे स्ट्रक्चर होतं ते बदलून सगळं थांबवलं त्या दिवशी. असं या छोट्या छोट्या गरजा आहेत, आपल्या गरजा खूप मोठ्या नाही आहेत महिलांच्या सुद्धा. आहे का आपल्यासाठी एखादं सरकारी हॉस्पिटल तालुक्यामध्ये? अक्षरशः माझ्या मैत्रिणींचे फोन येतात, मुलीं त्यांच्या सुनांच्या डिलिव्हरी असतात, त्यांच्या बहिणींच्या डिलिव्हरी असती हॉस्पिटलमध्ये. आत्ता जेव्हा फॉर्म भरायच्या दिवशीची गोष्ट सांगते, माझ्या मैत्रिणीची मुलगी जिला ऍडमिट करून घ्यायला डॉक्टर म्हणत होते की आज घेऊ नका, कलर पेंट करायचंय, दिवाळीचं कलर करायचं होतं हॉस्पिटलला. फोन केला ताईंनी, सिझरियन करायचंय का नाही? हा ताई, करतो करतो. एवढी जबरदस्त प्रशासनावर पकड आहे ती फक्त आपल्या ताईचीच आहे. आणि हे सगळ्यांना मग सांगायचं कारण काय आहे की आतापर्यंत आता तुम्ही बघा, 5 वर्ष कुणीही नव्हते, जे आमदार होते ते पण येत नव्हते आणि जे होऊन गेले ते पण येत नव्हते. या 6 महिन्यात त्यांना अंदाज आला का विधानसभा निवडणुका लागायच्या, मग आश्वासनांची खैरात सुरू झाली का आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ. तुम्हाला दिल्या होत्या संध्या, तुम्ही काय केलं आतापर्यंत आमच्यासाठी? महिला साठी कोणी काय केलंय का? मला तुम्ही उत्तर द्या महिलांनो. आजपर्यंत आपल्या महिलांसाठी बचत गटाचा वापर करून फक्त महिला न्यायच्या, बचत गटाच्या महिला सभेंना न्यायच्या, बसवायच्या, घरी पाठवून द्यायच्या. याच्या व्यतिरिक्त काहीही केलेलं नाहीये. पण आज मी आत्ता पाहिलं, एक महिला समोर असताना जी महिला बोलत नाहीये ना खालून, ती इथे येऊन बोलायचा प्रयत्न करते. ही संधी फक्त एक महिलाच आमदार देऊ शकते महिलेला, एवढं लक्षात ठेवायचंय. आणि आपल्या ताईला आपण आमदार करायचं, एवढंच सांगते. विकासाच्या बाबतीत ताईंचं रेकॉर्ड कोणीच तोडू शकत नाही तालुक्यामध्ये. विकासाचा तुमच्या घरांमध्ये पण गप्पा होत असतील की ताईचा निधी किती येतोय आणि बाकीच्यांचा निधी किती येतोय, त्याच्यावर मी बोलणार नाही. पण आज एक सर्वसाधारण स्त्री ताईला फोन करून सांगते, ताई हा हा प्रॉब्लेम आहे माझा आणि मला तो सॉल्व्ह झाला पाहिजे. दुसऱ्या मिनिटाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय. आणि हीच ताकद आहे आपल्या ताईची. आणि ही ताकद वाढवायची असेल तर ताई आपले आमदार म्हणून विधानसभेत गेली पाहिजे. आणि बघा तुम्ही आजही बघा, कोणत्याही 13 तालुक्यांमध्ये एकाही महिलेला आमदारकीसाठी तिकीट सुद्धा दिलेलं नाहीये, तिकीट. आणि मग जर आपली ताई जर आमदार झाली तर आपल्याच जुन्नर तालुका नाही नव्हे जिल्ह्याचं नेतृत्व करणारी स्त्री आहे आणि तिला आपण साथ द्यायची आहे. एवढंच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.